मसाला पराठा बनवलाय आणि थोडं चहा भरते आता टिफिन. कपकेक नाही सेकंड टिफिनमध्ये पटकन चला. केस विंचर चल लवकर चल.
व्हाईटवाला नाही, व्हाईटवाला.
ओके ओके कुठला व्हाईटवाला?
तो व्हाईटवाला
चल केस विंचरून घे चल लवकर. दादाचं आवरलं वीरा?
आवडला.
ओके झाले सगळे, चल भरते डबा पटकन. बाय वीरा. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V three R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आत्ता ना सकाळचे पावणे दहा वाजलेत. माझी देवपूजा वगैरे सगळं झालं आणि वीरा विहान तर सकाळी गेले स्कूलला, तर त्यांना टिफिनमध्ये आज मसाला पराठा करून दिला. कारण कसं आहे, दोन डबे द्यायचे असतात, मग एका डब्यात चपाती वगैरे दिली तरी चालून जातो. पण विहान बोलला की मला आज मस मसाला पराठा पाहिजे. कारण आमचं कसं असतं, नॉनव्हेज डेला सकाळी नाश्त्याला काय नाही काय अंडं वगैरे हे ते होत असतं, त्याच्यामुळे भाजी केली ना की मग नंतर कोण खात नाही. विहानला विचारलं तर विहान बोलतो चालेल मम्मा, तर ते दिला. आणि मी आता बाहेरनं पण कपकेक वगैरे हे ते बिस्किट्स वगैरे आणलेले आहेत, तर ते दिले त्यांना डब्यामध्ये. नाश्त्याला आज दोन प्रकार आहेत. मी खाते मसाल्याचे पराठे आणि सॉस, त्यांना देते चपाती आणि ऑमलेट. दोघांचा आमचा नाश्ता झाल्यानंतर मी थोडं निवांत बसले, टी व्ही बघत होते. आणि हे जवळजवळ साडेबारा वाजता आले, तेव्हा ते बोलले की मी मटण आणले. तर मी पटकन लगेचच वाटण काढून घेतलं. आलं लसणाची पेस्ट मी सकाळीच काढली, कारण कशी आठवडाभराची लागतेच. पण मच्छी आणतायत का मटण चिकन काय आणतात ते अजून फिक्स नव्हतं. ते आले आत्ता, तर आता मी लगेचच ना वाटण काढून घेते. तर हे बघा, आठवड्याभराचं आलं लसणाची पेस्ट काढून झाले आणि इकडं आहे मटणासाठी लागणारं वाटण. तर मी कांदा खोबरा भाजून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये सगळे गरम मसाले टाकलेत आणि थोडंसं तांदूळ घेतलेत जडपणा यायला. तर अशा पद्धतीनेच मी वाटण काढते. आल्या मॅडम स्कूलमधून आणि आलेलं टिफिन दिला फक्त काढून, कपडे काही चेंज केले नाही, हात नाही धुतले आणि गन घेतले डायरेक्ट. काय ग, रोज काय करायचं असतं वीरा?
ते डोकं खायचं.
हो काय, भात झालाय तरी पण माझं अजून मटण नाही बनवून झालं. मॅरिनेशन करून झालं एक तास, जवळजवळ दीड वाजत आलेत आता. आणि मी कुकरला आधी शिजवून ना नंतर ह्याच्यामध्येच करणार होती, पण आता कुकरलाच लावेल, कारण वीराला पण खूप भूक लागले. वीराला खजूर दिला आणि जाम भूक लागले ना तिला. वीरा सॉरी बाळा, जरा उशीर झाला, होईल आता लगेच हा जेवण. बस शांत, टी व्ही बघत बस. हे काय काढलं सगळं आहेत ना, ड्रॉवर झालेत सगळे, सारखे काढतात ना तर एकसारखे क्लीन करत राहायला लागतं.
मग बाबूला एवढी भूक लागले ना, हो ते चिप्स दे मला. सॉरी बाळा, मला आज खूप वाईट वाटते ग, टिफिन नाही, जेवण नाही झालंय तर
दे ना.
खूप वाईट वाटते मला. पटापट पटापट. हो हो बाळा हो, दोनच मिनटं झाले. भूक लागले कळतं ग. मावशींना बाय कर, सांग या उद्या. काल तुम्ही आले ना, मी मिस केलं, सांग त्यांना. हा बदलते बदल या मावशी. हा हे सारखे पाईप ना मी नेहमी बाहेर ठेवते तर परत आणून ठेवतात तिथं. काय माहिती कशासाठी आणलंय, तिकडनंच आणलं तिरुपतीवरनं येताना. हा हा या या. झालंय बाबू जेवण, वाढू तुला? ओके. माझ्या बच्चीनी बाबा खजूर आणि बाकीचंच खायला घेतलं. उशीर झाला आज अर्धा तास. चला, डायनासोरचं लागलंय ना, मग मग काय लावू? ओके. आज मॅडमना एवढी भूक लागले की त्या चक्क टेबल खुर्च्या घेऊन आल्या तिथे आणि बोलतात की मला माझ्या आवडीचं दे पहिले खायला, खूप भूक लागली ना. मम्माने खूप लेट केलं ना.
तू टेबल आणि खुर्च्या कशाला बोलली?
हा टेबल आहे, ती खुर्ची आहे, त्या खुर्चीवरनं टेबलावर चढली, टेबलावरून ओट्यावर चढली. आणि मम्मा आता ह्याच्या पुढे तुला ओरडणार आहे, ओट्यावर चढायचं नाही, लास्ट वॉर्निंग तुला. आज खूप दिवसानंतर जवळजवळ बऱ्याच महिन्यांनी ती ओट्यावर आली.
मम्मा ते बघ मग काय.
हां गॅसवर काय नाही ना, काय विरा गरम असतं ना, ते काय नाही आहे,
हे काय मम्मा, हे काय बघ ते काय वरचा.
ते सगळे देवांच्या वस्तू आहेत विरा. आता जरा खाली उतर, मला कुकर खालती घ्यायचे, गरम आहे कुकर. जरा वाट बघा बा, खालती बसून, खालती बस. टेबल थोडा मागे घे, मी देते काय पाहिजे ते देते तुला. नीट बस प्रॉपर. कसं बसतात?
मनाली पण दे आणि कलरची पण दे आणि चिकन पण दे.
हो मी आता हे शिट्टी विरा अजून गेली नाही, पण मी आता काढते. तिला इतकी भूक लागली ना, एक दोन शिट्ट्या मी जास्तच घेतल्यात पटकन होण्यासाठी. चला शिट्टी झाले. हो तिकडं अजून थोडी मागे हो, मी देते ना, थोडं थोडं मागे व्हा. हे बघा झालेलं आहे मटण मस्त, तरी पण छान आले,
मम्मा नाली पाहिजे, नाली नाली.
शिजलाय पण प्रॉपर. हो नळी देते, कोथिंबीर टाकू देता जरा आता त्याच्यात.
कोथिंबीर मला नाही आवडत कोथिंबीर.
हम्म सर्वात शेवटी. अगं मिक्स करते बाबू, मला माहिती आहे तुला अशी दिसलेली ना आवडत. विरा कसं असतं मटण?
छान.
Mutton lover, mutton lover आहेस तू. काय पाहिजे तुला आता त्यातलं?
माती नाली आणि चिकन.
नळी नाही, चिकन नाही मटन आहे तो, हड्डी.
अजून हड्डी अजून मी अजून कलाची कलाची अजून.
ओके ओके चल आता एवढं सगळं बोलत नको बसू, खाऊन घे. हो जेवण झालेलं आहे, सव्वा दोन झाले आहेत जेवण व्हायला. भात केला आहे, चपात्या आहेत आणि मटण. सॅलेडमध्ये टॉमॅटो आणि कांदा असं केलं आहे. आणि यांनी आता भेजा आणि मुंड आणि मुंडे आणले संध्याकाळच्याला, बाहेर न्यायचे त्यांना बनवून साहेबांना. काल बड्डे होता ना,
नाही साहेब गेले ते.
ते गेले काय
हे दुसरं काय?
दुसरे साहेब? त्यांनी कोल्हापूरवरून आणलेले मसालेच वापरायला विसरली मी. ते वा वापरायचे होते मटणामध्ये काळा मसाला वगैरे. ठीक आहे, नेक्स्ट टाईमपासून वापरेन हे.
ठीक.
संध्याकाळीच करू ना तिला भेजा?
हां, तू हे कापशील ना?
हां ते कापेन मी.
मसाला, हात, मीठ हिंग लावून खातो.
तू खाते का मी भरू? नळी नाही चुकता येणार. ओके चल मी भरवते, चल. हां तिला भरवते, मग आम्ही पण जेवून घेऊ. विहानची वाट बघून मी झोपली, पण विहान काय आला नाही. आणि उठते तर यांनी सगळं बनवून पण घेतलं. पाया सूप म्हणजे पाया सूप बनवलं आहे ना, आणि इकडे बनवलं आहे
काय अजून शिट्ट्या बाहेर
मुंडी आहे ना ही, मुंडीचा रस्सा म्हणजे सगळं त्यांनी ग्रेव्हीसारखं, पातळ नाही आहे, भाकरीसोबत वगैरे खायला बनवून नेत आहेत ते बाहेर. घ्या अजून एक दोन शिट्या, मी विहानला फोन करते.
दोन पाच सहा क्लास.
पाच सहा क्लासला गेला असेल ना आता तो. पा पावणे पाचला झोपली मी, मला एक तास झोप लागली. पावणे सहा सहा सहाला उठले मी. झालं यांचं सगळं बनवून तोपर्यंत. हे पाचलाच उठले, साडेचार पाच नाही मी झोपलेली तेव्हा झोपलेले, परत लगेच उठून आले बाहेर. झालं पण. हात जोड.
नमस्तुये देवी आदिवान बुका कानी कुंडल मोती हार हिरा पान लक्ष्मी घरात ठेव.
घरातील सर्व माणसांना उदंड आयुष्य लाभो. दिवा जळो देवापाशी उजेड पडो, दिवा जळो तुळशीपाशी उजेड पडो सोनापाशी असं.
देवाजवळ देवाजवळ कापूस जातो असं बोलायचा.
ओके ओके चला. गणपती बाप्पा गुरुब्रह्मा बोल वीरा एकदा.
कापूस जातो मोरया. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू परमेश्वरा सदा तुझ्या परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुदेव महेश्वर. हां गुरु साक्षात. जय जय रघुवीर समर्थ.
श्री समर्थ मोरया मी बाळता सेवे कोण जाणे
मोरया मोरया मी बाळतान तुझीच अन्याय माझे.
कोट्याने कोटी
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मोरया. मोरया.
समाधानात ठेव सांग, सुखात नको.
म्हणजे मला बोलले तो ते समाधानात ठेव.
समाधानात ठेव.
हां, मला बोलतायत समाधानात ठेव, मी असमाधानी आहे म्हणून बोलतायत ते मला.
हां.
समाधानी.
शितूकडे जायचंय ना म्हणून वीराने लगेच अभ्यास करायला घेतला. दादाची पण नाही ना वाट बघत? हां, दादा करताय आता पप्पा फोन. आज जरा घरी यायला पण नाटक केलं, तिकडंच जेवलाय तो.
मम्मी ही जेवणे नंतर करेल.
हां, मग इथं कर, ए बी सी डी काढ आणि पोयम प्रॅक्टिस करायची आहे वीरा. अपोजिट वर्ड सगळं करायचे.
याने सांगितलं टीचरने दुसरं सांगितलं.
ही रफ वही आहे, तुझ्या बुक आल्यात कुठे सबमिट केलेल्या? टीचरला बोल उद्या मला बुक द्या सगळ्या.
मग आले तुझ्या पण.
हा तू कर कर, ए काढ बी काढ. अशी ए बी सी डी काढते. तिला ना प्रॉपर लाईनमध्ये जमतच नाही. मी आता हाताला धरून धरूनच शिकवणार आहे. बऱ्याचदा प्रयत्न केला पण तिचा थोडासा लाईनमध्ये येण्याचाच जरा प्रॉब्लेम आहे. होईल हळूहळू, खूप लहान आहे तशी, चार वर्षाची आहे.
मम्मा भरून होते.
एक एक पेज तिच्याकडनं आता मी रोज करून घेणार आहे, जेणेकरून तिचा हात व्यवस्थित त्या गोष्टीकडे वळेल. कारण तर तिला स्मॉल लिपी पण आहे. वीरा कसं आलंय सूप? छान, तिखट नाही ना? हां खा. मला माहिती आहे तुला इशूकडे जायचं म्हणून तू पटापट पटापट करते ना सगळं. अभ्यास पण झाला करून, पण हँडरायटिंग नीट नाही काढली वीरा. नंतर आल्यावर प्रॅक्टिस करा. ओके. आवडलं तुला? हां तिच्या तुला कसं आले बाबू?
या.
तिचा संपला, मला आणलाय आता. नव्हती पीत मी, मला थोडासा राग आलेला. मला बोलतात तू असमाधानी आहेस. म्हणजे हां ठीक आहे, जाऊ दे, समजेल समजेल कोण असमाधानी येते. हां पिणारच नव्हती, पण आता तुम्ही ऐकत नाही म्हणून. वीरा घरी चाललेस पण लवकर ये, अभ्यास थोडाच केलास आणि निघालीस तू. त्यांच्या आवडीचं जेवण असेल किंवा नॉनव्हेजमध्ये कुठलीही डिश असेल, सगळं त्यांना प्रॉपर येतं. पावभाजी, मिसळपाव सगळं सगळं बनवतात. फक्त कसं आहे, इच्छा असली पाहिजे त्यांची, तेव्हा ते जास्त करतात. आणि खरंच बेस्ट कुक आहेत ते. म्हणजे कधीच आत्तापर्यंत त्यांच्या कुठल्या गोष्टीला चव नाही आले असं नाही. सगळ्या म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी जेवढं काही बनवलं आहे तेवढं सगळं चविष्ट होतं. आणि आता त्यांनी त्यांच्या मित्रांसाठी मुंडीचा रस्सा केला आहे, ते घेऊन गेले. परत पायासूप पण बाहेर नेत आहेत ते, थोडंसं आता घरात पण ठेवतील. तर मला आता जास्त करायचं नाही, तर मी पण आता वीरा बाहेर गेले तर जरा थोडा वेळ टी व्ही बघते. आणि आता साडेसात झालेत, विहान पण येईल आता थोड्या वेळात. मी त्याला दोनदा तीनदा कॉल केला पण तो काही येतच नाही आहे. आणि कसं आहे आता एक्झाम पण आहे, जोपर्यंत मुलं स्वतःहून बसत नाही तोपर्यंत आपण त्यांच्यावर बळजबरी पण करू शकत नाही. त्याचा होतो सगळा अभ्यास, लगेच डोक्यात राहतो जातो त्याच्या, म्हणजे प्रॉपर होतो त्याचा अभ्यास करून. पण ना मध्ये मध्ये चावी फिरवणं खूप गरजेचं असतं ॲज अ पॅरेंट्स, की कोणतरी दोघांपैकी एक ना अभ्यासाच्या बाबतीत मुलांच्या मागे लागलं ना तर ते थोडं थोडं स्टेप ते टाकायला सुरुवात करतात. तर आता बघू, येईल तो थोड्या वेळात, तर तोपर्यंत मी पण जरासं शांत बसते, टी व्ही बघते आणि बघते त्याचा अभ्यास कसा घ्यायचा आहे ते. कारण जास्त काही करायचं नाही आहे. त्यांना बोललेली भाकरी वगैरे करते तर मला होतात नाही नको, फक्त भातच घाल. तिकडे भाकरी आम्ही सगळे नेणारच आहोत, तर त्यातल्याच भाकरी मी एक दोन इकडं दोन तीन काय असतील त्या घरी पाठवून देईन. तर असं सगळं आहे. आणि थोड्या वेळ विहानची पण वाट बघते मी. आणि मी स्वतःला ना खूप लकी समजते की हे सगळ्या बाबतीत हेल्प करतात. मेन म्हणजे त्यांची आवड आहे, त्याच्यामुळे ते सवड करतात ह्या गोष्टीसाठी. आणि माझ्या प्रेग्नन्सीच्या काळात म्हणजे विहानच्या वेळेस एवढं ते प्रॉपर त्यांना येत नव्हतं, पण वीराच्या वेळेस सगळं त्यांनी अक्षरशः मला आणून आणून दिलेलं आहे. म्हणजे असं पाया सूप, कुठलेही सूप असे बनवायचे ते आणि मला आणून द्यायचे. परत मम्मी होती तरी मम्मीला सगळे हेल्प करत होते ते. आणि असं जाणवूनच दिलं नाही की घरात एखादी स्त्री नाही. आई गेल्यानंतर पण त्यांनी दोन महिने मला आराम दिला. त्याच्यामुळे मी खूप स्वतःला भाग्यवान समजते की ते माझ्या आयुष्यात आहेत. आणि कुठल्या नवऱ्या बायकोमध्ये थोडेफार मिसअंडरस्टँडिंग नसतात, सगळेच नवरा बायकोमध्ये असतात. तसे आमचे पण कधी कधी मतभेद होतात, वाद होतात, पण नंतर एका लेवलला जाऊन आम्ही सुद्धा आमच्यातले प्लस मायनस पॉईंट बघतो, जास्त करून प्लस पॉईंट बघतो की ह्याच्यात कुठला चांगला गुण आहे म्हणून आपण ह्याच्यासोबत आहोत, आणि तो विचार करून आम्ही एकमेकांसोबत राहतो. कारण कुठलीच अशी जोडी नसते की ज्यांचं खटकत नाही, सगळ्यांचंच खटकतं. जिथं पटतं तिथे अपोजिट पण असतं, खटकणं पण असतं, न पटणं पण असतं, पण त्याचा समतोल साधून संसार करणं त्यालाच संसार म्हणतात. त्यांचा समतोल साधता यायला पाहिजे. तर चला, विहान पण येईल थोड्या वेळात. मी पण आता जरा अर्धा तास बसले, टी व्ही बघते आणि तो आल्यानंतर त्यांचं हे करते. हे पण आता आलेत, सगळं घेऊन जातील आणि येता येता विहानला पण घेऊन येतील. नाहीच ते घेऊन आले तर मी पप्पांना तरी नक्कीच कॉल करते. मुंडी आणि पाया ठेवून गेलेत विहानला. आणि मी पण आता हा Bheja fry करून घेते. परत मटण आहे, मटण बराच आहे, चपात्या आहेत एक दोन, कारण विहान आला नाही दुपारी जेवायला, त्याच्यामुळे चपात्या आहेत, भात आहे. त्याला ना उठल्या उठल्या मी काय नाही काही नाश्त्याला देते, तर त्यासाठी ना मी ऑमलेटसाठी कांदा वगैरे सगळं कापून ठेवलेलं, तर ते एवढं फुकट जाईल म्हणून मग मी ऑमलेट बनवला. दोघं मिळून खातील ते थोड्या वेळाने. आणि आता Bheja fry पण करून घेते. ती आली ना किंवा परत तिची चिडचिड नको, भूक भूक लागले आणि दुपारी खूप चिडचिड केली तिने, म्हणून मग आता बनवून घेते पटकन.
आणि सध्या मी अशीच भांडी वगैरे जे आहेत ना तेच वापरते, कारण मला इन्व्हेस्टमेंट नाही करायची या गोष्टीमध्ये. जेव्हा खरंच मला वाटेल की भांडी वगैरे घ्यायची आहेत, एकदमच हे झाले, फक्त हा दांडा तुटलाय म्हणून मी हे करायचं, पण मी इथला त्यांना कधीपासून बोलते की हे चेंज करून आणू, तर बघेन मीच आता कधीतरी बाजारात जाईन आणि पूर्ण हँडल लावून आणेन. कारण मी बऱ्याचदा म्हणते की माझ्या घराची इच्छा खूप आहे, सगळं घराचं सगळं असतानासुद्धा आम्ही बांधू शकत नाही, ती एक मोठी खंत आहे मला. होप सो बाप्पा लवकर त्यांना सांगेन की बांधून घ्या आता. मी कालच तुम्हाला बोललेले की आम्ही एका ठिकाणी चाललो आहे, ते काही दिवसामध्ये जर आम्ही पूजा वगैरे ठेवली तर तुम्हाला बघायला भेटेलच. पण माझी अशी इच्छा होती, मी त्यांना बोललेली की आधी आपण घराचं करून घेऊ, कारण मी इथं काहीच फर्निचर वगैरे नाही केलं, ट्रॉली वगैरे काही नाही केलं. आणि प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की तिला किचन व्यवस्थित पाहिजे. मी किचन माझ्या पद्धतीने व्यवस्थित ठेवते, पण जेवढं व्यवस्थित ठेवलं गेलं पाहिजे ना, भांडी जागच्या जागी लागली पाहिजेत, ते नाही होते, कारण तेवढं मन लागत नाही जोपर्यंत आपण सगळं प्रॉपर असतं ना. आणि ते करायचं राहून गेलं बाजूला आणि आम्ही दुसऱ्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं ठरवलं आहे. म्हणजे दुपारी आमचं थोडंसं खटकलंसुद्धा त्याच्यावरून. मी त्यांना बोलली की आहे त्या आयुष्याचा आपण आधी विचार करू, कारण नंतर मुलांच्या भविष्याचा तर आपण करूनच ठेवलं आहे, कारण ते खूप विचार करतात मुलांच्या भविष्यासाठी. तर म्हटलं आत्ता पावसाळा आहे, तुम्ही मोकळे आहात, तर घराचा विचार करा. तर घराचा अजून ते काही विचारच करत नाही, त्याच्यामुळे थोडंसं खटकलं. पण नंतर नंतर त्यांनी समजवलं मला की बघ असं असं माझा विचार आहे, इन फ्युचर मुलांना शिक्षणासाठी पैसे लागू शकतात, सगळ्या गोष्टी आहेत, तर आपण ज्या गोष्टींमध्ये आपला फायदा होऊ शकतो त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू. घराचं मी तुला प्रॉमिस करतो कधीतरी आपण घेऊ मनावर आणि बांधून घेऊ, बसू आईपप्पांसोबत सोबत बोलू, कारण फर्स्ट फ्लोअर आहे तर पूर्ण भिंती वगैरे बांधलेल्या आहेत, फक्त आम्हाला थोडेसे चेंजेस करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर घराचा खर्च जर आपण करायला गेलो ना खूप असतो, म्हणजे जो घर बांधून बघावं तसं आहे, कारण त्यांच्या डोक्यामध्ये खूप प्लॅनिंग आहे की मला असंच हवं आहे, मला असं कसंही नको आहे, मी केलं तर व्यवस्थित करीन. तर मलाही वाटतं की थोडीशी त्यांना साथ द्यावी. आता इथं ह्या ब्लॉकमध्ये येऊन आम्हाला जवळजवळ सात वर्ष होऊन गेली. मला बोललेले फक्त एक वर्ष आपल्याला इथं जायचं आहे आणि तिकडचं बांधायला घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ना एक थोडंसं हे झालं. पण ह्या ब्लॉकनी सुद्धा आम्हाला खूप दिलं आहे, ह्या घराने, म्हणजे एक अटॅचमेंट आहे. कारण मी इथं येताना खूप इमोशनल झालेले, कारण माझं पहिलं हे होतं घर. आम्ही जेव्हा घरातनं निघालो त्यावेळेस आमचं पहिलं ह्या घराने आम्हाला खूप आधार दिला आहे. आणि इथं येताना सुद्धा मी इतकी इमोशनल झालेले, म्हणजे प्रत्येक भिंतीवर हात फिरून बोललेले की मला इथं यायचं आहे. त्याआधी इथं पण नको बोललेलं, दुसरीकडे चाललेलं आमचं. पण मला हे आवडलेली ही वास्तू ना खूप शुभ आहे आमच्यासाठी, त्याच्यामुळे मग ही वास्तू पण कदाचित आम्हाला सोडत नाही असं चाललंय आता. त्याच्यामुळेच मी कुठल्याच गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत नाही आहे. एकदम वाटलं ना, एकदम आता कढई पण घ्यायची वेळ आली ते एकदम वाटलं, कारण जेव्हा फ्राय करायला लागतात बऱ्याच गोष्टी, म्हणजे विरा विहानला लॉलीपॉप तयार लागायचे किंवा काय, छोट्या कढईमध्ये खरंच खूप कठीण जात होतो, त्याच्यामुळे मी घेतलं. तर चला, मी आता ह्या टॉपिकवर जास्त बोलू शकत नाही. मी खूप इमोशनल होते ह्या बाबतीत, कारण खूप स्वप्न बघितले, जास्त करून किचनच्या बाबतीत. मला जसं किचन हवं आहे ते मी खूप डोक्यामध्ये प्लॅनिंग घेऊन चालले त्या गोष्टीचा, म्हणून ते मला कदाचित बोलले असतील समाधानी राहा, होईल, हे पण दिवस जातील. आणि लोकांकडे तर काही नसतो, त्या गोष्टीचा जास्त विचार करते, कसे दिवस काढत असतील. तर मी पूर्ण शांत झाले आता. मी खरंच विचार केला की आपल्याकडे एवढं सगळं असताना आपण किती विचार करतो ह्या नको त्या गोष्टींचा. तर नको आता ह्या गोष्टींचा विचार करायला, जेव्हा घडायचं असेल तेव्हा घडणारच, पण आज ज्यात इन्व्हेस्टमेंट केले त्या गोष्टीचं आपण सुख मानूयात, त्याला चांगल्या ह्यानी बघूयात. आला शितू, चल ये, अभ्यास करशील ना?
त्याला सूप दे, त्याला सूप दे लगेच. पाय पाय बोलवलं
सूप दोघं मिळून सूप प्या. हा पप्पा, पप्पा घेऊ, अरे पप्पा घेऊन गेले सूप तिकडे मित्रांना, त्यांच्या मित्रांनी दिलेलं पाय आणून मित्रांना घेऊन गेले.
बाबांनी लगेच खालती बोलवलं. कुठं ए अंडा कोणाला?
असंच तळलंय, खा तुम्ही तिघं मिळून जा. हा बा हा सूप
हो शितू नाही आलं. शितू
ऑमलेट खाल्लं ह्या तिघांनी मिळून. सूप प्या आता दोघं मिळून. वीरानी प्या, वीरा प्यायले मग अशी सूप घ्या, भेजा पण खाऊन घ्या थोडा थोडा. वीराला ठेवते, वीरा खाणार नाही. घे लोक भेजा खा, चल. खाता येतच, देऊ जास्त. चिली नाही, भेजा आहे, चिली आहे, चल चिली खा, चिली. झाली भांडणं. तो बोलतो मला प्यायचे, ही बोलते मला प्यायचे, आणि हा नकोच बोलतो, याला चिकनचा सूप पाहिजे होता. शितू भेजा खा बस,
माझ्या मम्मीला काय नाही करणार रक्षाबंधनला.
हा नको देऊ.
लाल लाल
लाल लाल तो चिकन सूप नाही केलं, भेजा खा.
मला चिकन सूप पाहिजे.
अरे चिकन नाही आणलं बाळा, पाय आणलं, पाय आणले बोकडाचे.
काय
हा प्यायले ते, संपवलं बघ त्यांनी सूप, त्यांना मग किती आवडतो दोघांना. मग तू आता अंडा तरी त्याला पूर्ण द्यायचा ना वियान,
अर्धाचे अर्धे खाल्ले.
खाल्ला ना अंडा तू?
ये जास्त खाल्ले. आज रिव्हर and lake.
आज हिस्ट्रीचा करतोय वियान अभ्यास, आणि वीरा नुसते आत बाहेर.
As stone tools were important, people tried to find the places where good quality stone was easily Available. Many of the caves, because they provide shelter from the rain, heat and wind.
वीरा पण आले अभ्यास करायला. त्याला त्रास देऊ नको. पाय लागते बा बुकला, पाया पड.
These rock shelters are close to Narmada Valley.
विद्या येते, पाया पडायचं Veera. तू बाहेर करायचा ना अभ्यास, त्याला त्रास देतेस.
Can you think why the people choose to live here?
मांडीवर घे ते, मांडीवर घे, मग तेव्हा लिह, तुला लिहिता येईल.
And place there were
Viaan थोड्याने क्वेश्चन विचारते मी,
major changes. कसे विचार सिम्युलेशन अभ्यास
पण क्वेश्चन असतील ना त्या रिलेटेड, मग ते विचारेन.
Changes in the climate of the world with a shift to relatively warm conditions.
जेवायला भात घालून घेते, मग जेवून घ्या. हां,
In many areas, this to lead to the
वीराचं काय चाललंय आज?
अभ्यास
development grasslands.
कुठला करतेस?
This turn lead to an increase in the number of deer, antelope, goat, sheep, and cattle, that is animals to survive on the grass.
me इंग्लिशचा, मराठीचा.
Those who hunt these animals now.
Shitu आलाय.
जुजू जुजू जुजू.
हो, तो असंच चटरपटर खायला बघतो, जेवायला काही मागत नाही. आणि वीराला अजून कर, ए बॅड मॅनर्स, वीराला अजून करायचा अभ्यास. तिचा दादा आतमध्ये अभ्यास करतो. तू करून आला स्टडी? हा नाही
नाही ना, खोटं बोलतो. अरे तू तुला इथं होतीस तेव्हा तेव्हा मी केली.
तर चला, मी आता ह्यांना सगळ्यांना नंतर वाढते जेवायला, कारण भात होतोय, भाकरी पण यायचे आहेत.
अबे तू साले है क्या तू?
तर आजची व्हिडिओ मी इथेच एंड करते.
ए मोठी मम्मी मला विरा साली बोलली.
ओय वीरा, असं नाही बोलायचं, वीड हळू बोल,
मम्मी मी त्याला बोलली तू साली है क्या असं बोलला.
असं नाही बोलायचं, बॅड वर्ड्स नाही वापरायचे. ऐका, तर चला मी व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
दोनचे बॅट लाईक करा, शेअर करा. मम्मी गेला.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
मम्मा बाबांचा फोन फोन आला.
आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय. बाय तर करा, Bye bye.
बाय.